एक 37 वर्षांचा तरुण डॉक्टर राजेश्वरी यांच्याकडे डोळ्यांच्या तिरळेपणाची तक्रार घेऊन आला होता. डॉक्टर राजेश्वरी या न्यूरो ऑप्थेल्मॉलॉजिस्ट आणि स्क्विंट सर्जन देखील आहेत. आतापर्यंत डॉक्टर राजेश्वरी यांनी अनेक रुग्णांमध्ये ब्रेन ट्यूमरचं यशस्वी निदान केलं आहे आणि डॉक्टरांनी जेव्हा या रुग्णाला तपासलं तेव्हा त्यांना ब्रेन ट्यूमर असल्याचा संशय आला. तसंच डॉक्टर राजेश्वरी यांनी या रुग्णाचं ब्रेन MRI करण्याचा सल्ला दिला. MRIच्या रिपोर्टनुसार सुद्धा या रुग्णाला ब्रेन ट्यूमर असल्याचं निष्पन्न झालं आणि डॉक्टर राजेश्वरी यांनी त्यांना न्यूरोलॉजिस्टकडे रेफर केलं. तसंच त्यांच्यावर ब्रेन ट्यूमरचे उपचार करण्यात आले. बरे झाल्यानंतर त्यांच्यावर डोळ्याची शस्त्रक्रियासुद्धा करण्यात आली. विशेष करून डोळ्याच्या तिरळेपणासाठी ही शस्त्रक्रिया झाली. तो तरुण एकाच वेळी फक्त एका डोळ्याचा वापर करायचा आणि त्यामुळे दैनंदिन कामांमध्ये त्याला अडथळेसुद्धा यायचे आणि अत्यवस्थ तो झाला होता, निराश झाला होता. तसंच डोळ्यांच्या शस्त्रक्रियेनंतर तो आता अगदी सामान्य जीवन जगतोय आणि डोळ्यांच्या सगळ्या त्रासापासून आणि नैराश्यातून त्याला मुक्तता मिळाली.